नारी. आयुष्य तुझं खडतर आहे, कठीण आहे मार्ग तुझा. आयुष्य तुझं खडतर आहे, कठीण आहे मार्ग तुझा. संकटांना सामोरे जाता सोडू नको धीर तुझा. सर्वांची हिंमत तूच बनतेस, हिंमत हारू नकोस. तोडेल दुनिया आत्मविश्वास, दुनियेवर विश्वास ठेवू नकोस. खेचतील तुलाही पाठीमागे, तू पुढे चालत राहा. तुटतील अनेक स्थान तुझीही, तू स्वप्नामागे धावत राहा. दाखवतील आमिष तुलाही, तू बळी कधी पडू नको. अपमान होईल तुझा अनेकदा, तू स्वतःचा मान मोडू नको. पंख पसरवून आकाशात घे भरारी उंच तू. जीवन नाही पुन्हा पुन्हा, आताच जगून घे ग तू. ठेवून मर्यादा संस्काराची पुढे पुढे चाल आता. येतील आडवे काही जण, घाबरून राहणं सोड आता. एकविसाव्या शतकाची पोर तू, विसरू नको ध्येय तुझे. झाशीच्या राणीचा वारसा तुझे कोण बिघडवतील काय? तुलाही पाठिंबा देत जग, नवी उमेद बन त्यांची. विसरू नको तू एक, तूच भविष्य आहे जगाची. ठेव जिद्द आणि चिकाटी, नकोस मानू हार कधी. नको कंटाळू या जन्मा, हा स्त्रीजन्म पुन्हा नाही कधी, पुन्हा नाही कधी.